तर भावांनो, तुम्ही बघू शकता धिंगाणा करायचा म्हणून मनीष गॉगल घालून आलाय आणि बुवा पुढे टाकला.
ये देख सकते हैं, ये भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहा है। देखिए, हाँ देखिए, ऐसे ऐसे लोग छुछुंदर लोग जो है रास्ते।
आणि तुम्ही बघू शकता कृष्णानं बाटली हातात घेतली. Hey guys, good morning, welcome to my new vlog. जय श्रीराम मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आम्ही सगळे त्या डोंगरावर निघालोय शंकराच्या मंदिराकडे. तुम्ही बघू शकता ही सगळी आपली टोळी आणि मी पण आहे. मस्तपैकी फाड्या बिड्या बॅग बिग टाकून. आणि तुम्ही बघू शकता बुवा आहे इथं, शिवम आहे, मनीष आहे, त्यानंतर लखन आहे आणि कृष्णा आहे. कृष्णा तर काय मानायच्या पुढं काय दिसनाच, हाईट तिची कमी आहे त्यामुळं. तुम्ही बघू शकता की आता आपल्याला तिथं त्याला आता आपण जाऊया. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. तर तुम्ही बघू शकता की वातावरण असं कसलं भारी झाले. आम्ही सगळीजण एकत्र आलोय. आम्ही आपण आप- जायच्या अगोदर मी दवाखान्यात जाऊन आलो, इंजेक्शन घेतलं टीटीचं, ती जरा पायाला लोखंड कापले ना.
अच्छा, ठीक है.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही डोंगरापाशी आलोय. कमीत कमी इथं सगळे आम्ही चौघजण आहे आणि आमच्या मागं शिवम आणि कृष्णा आहे. तर तुम्ही बघू शकता की आता चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही कमीत कमी आलोय डोंगराच्या रस पायथ्याला. रस्ता आम्हाला गावलाय. लखन इथे मान्या बुवात पुढे, मागं बघा प्रेमभंगी. तर चला आता आपण वरती जाऊया. बघा ना, इथं प्रत्येक शिराळा होईल आपल्या इथं पायात गु जाईल गोनस.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसला भारी व्ह्यू आहे, पण इथं धबधबाच नाही.
हाय हाय धबधबा आहे भावांनो, पुढे बारीकच धबधबा आहे,
धबधबा आहे बाबांनो, बघा बघा, दिसला दिसला दिसला, बारीकच आहे. तर बघू शकता आमचे बुवा वॉटरफॉल.
वॉटरफॉल.
तर मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता कसला भारी व्ह्यू आहे. त्यात प्लस पाऊस आणि धुकं पण आहे. तुम्ही बघू शकता हे आपण फुलं तोडायला आलोया, फुलं तोडू आहे. तुम्ही बघू शकता पवनचक्क्या आहेत, तर सगळे उभं राहिल्यात, पाणी बिणी पितात, कटाळ्यात जरा. तर चला आपण आता फुल तोडूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बुवा हा मनीष आणि कृष्ण येते आणि इथं फोटो काढायला शिवम गेलाय वर. तुम्ही बघू शकता बघा कशी खलनायक, खलनायक कशी आहेत बघा. नायक नाही बुवा, खलनायक आहे. यस. मित्रांनो बघू शकता आली दोघं, आता आपण पण वरती.
मित्रांनो तुम्ही बघू शकता एवढा रस्ता आहे, तर त्या बाजूला दरी आहे, ह्या बाजूला पण दरी आहे. शिवमाळ आहे, तर कृष्ण आहे, ते सगळे गेले आता वर. चला आपण पण जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की डायनोसरचे अवशेष गावलेले आहेत लखनला, तुम्ही बघू शकता. तर आपण आता आम्ही वरती निघालो, थोडंसं राहिले, तर चला आता वरती जाऊ, थोडंसं राहिले. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की माणसानं पावलं वाट केली आणि त्यात रश्श्या बांधल्या झाडाला, चढायला चढायला जरा आधार भेटावा म्हणून. चला आता आपण वरती जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघता की कसला भारी व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता किती आनंद आहे पोरांना. पवनचक्की पशी आलोय आम्ही, तर बघू शकता पवनचक्की कसलं वार आहे. तर मित्रांनो आपण आता जरा पळत जाऊ इथनं, तर चला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता फायनली आम्ही वरती आलोय. तर इथनं आता पुढं जायचंय जरा थोडंसं जवळच आहे मंदिर ह्याच्या डोंगराच्या पलीकडं. तर आम्ही सगळे आलो इथं आता वर. तुम्ही बघू शकता इथं पवनचक्की कसली फिरती जोरात आयुष्यपदच. तुम्ही बघू शकता सगळे गाणे ऐकतोय, मी पण ऐकतोय. तर चला आता आपण पुढं जाऊ. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की मी इळा का घेतलाय, तर सेफ्टी फर्स्ट, नंतर बाकी सगळे. ह्यांची सेफ्टी सगळी माझ्या हातात आहे सगळ्यांची. बघा त्या सगळ्यांची सेफ्टी माझ्या हातात आहे. तुम्ही बघू शकता की घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलात जंगली जानवर पण असू शकतात, कधी पण काय पण होऊ शकतं. तर मित्रांनो चला आता आपण पुढे जाऊया. आणि तुम्ही बघू शकता का ऑफरोडिंगसाठी पण कसला चिखल आहे. तर बघा लाल माती आहे पूर्ण.
यहाँ की सड़कों पे बारिश के बाद बहुत, अयो, मैं नाली में गिर गई।
तो जाता इधर तो नागिन
कैमरा बंद करो.
तो जिंदगी ऐसी है, रेनी सीजन में तो कुछ बहुत कुछ हो सकता है इधर. ये देखिए घनदाट जंगल. तो देखिए चलिए तो सपाटे म्हणतोय सगळं. तुम्ही बघू शकता तो पाणी कसलं भारी वातावरण झालंय. आणि त्यात मी बूट घातलाय, <clears throat> सगळ्यांनीच बूट घातलाय तसा, पण आम्ही बूट का म्हणून घातलाय कारण पाय चिखलानं भरणार नाही, आणि भरलं तरी पण बूट भरत्याला आपलं, आणि वरती पुढं धुवायला पण येत्याल पाण्यात. ह्यांनी बूट घातला ना ह्यांचं वांद झाल्यात. तुम्ही बघू शकता लखनचं वांद झाल्यात, शिवमचं पण वांद झाल्यात चप्पल घातलीमुळे. एक इळा अडकला. ए बुवा कुठं राहिला? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की बुवा आता हळूहळू येते बघा. तर बघा गाणे ऐकत ऐकत कसं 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 काय घातली होय, क्वाड पडलं आता शिवमचं. मित्रांनो तुम्ही बघू शकता, धू धू त्याला आपलं फुस शर्टानं शर्टानं फुस. मित्रांनो आता इथं मनीषला खेकडा दिसलेला आहे, तुम्ही बघू शकता मान्या कसं पकडतोय.
भाई आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा.
बघू शकता खेकडा पकडलाय लखननं, बघू शकता.
त्याला घेऊन जाता त्याला.
तर मित्रांनो सोडले आता आपण तिथं. मी तोडली. ए रगड्या चल मग व्हिडिओ काढ. बघू शकता तुम्ही निसर्ग. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता आपण पुढं आलेले डोंगरा. तर आता इथं एक तळ आहे भारी, तुम्ही बघू शकता कसलं भारी तळ आहे. तिथं कृष्णा इथं बसलाय आणि मन्या बुवा आणि लखन तिथं तळ्यापाशी गेल्यात, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की बघा आपला जुमानजी, तर बुवा, मन्या, लखन आणि बघू शकता वारा आता बंद झाले,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
बघू शकता तुम्ही वाराचा आवाज बघा. ए पळू नका रे, पळू नका, मशीन मागणं वाचलं रेडा असू दे तर म्हस असू दे, करना क्या चाहते हो? उतर खाली उतर.
मजनू क्या कर रहे हो तुम?
एक दोन तीन चार. हे संजू संजू, मित्रांनो तुम्ही बघू शकता की सगळे मी आणि लाडूच मागे. चला आपण पण जाऊया पुढे आता.
तिकडून होय, जाऊ दे आता दगडावरून पण येतो. तर मित्रांनो आता दगडावरून जातो, ह्या बाजूने जातो, ह्या बाजूने, कारण ही सगळी इकडून गेलं तर पाय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही सह्याद्रीच्या कुशीतली जुनी विहीर तुम्ही बघू शकता, सगळे हातपाय धुत्यात. इथं कृष्ण बसलाय, मान्या ल लाडू, त्यानंतर बुवा आणि लखन आहे इथं. इथं देऊळ आहे. तर चला आता आपण जाऊया, बाई इथं रेस्ट करूया. पळ. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की ईश्वर मंदिरवर पोचलोय. इथं अख्खं गाव आहे, इथनं रस्ता आहे खाली जायला, वर यायला. तर चला आता आपण मंदिरापाशी जाऊया, मंदिरापासला व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता, चला. तर फायनली मित्रांनो आपण आता तीन तासाच्या चढाईनंतर ना आपण शेवटी मंदिरापाशी पोचलोय. हे बघता मंदिर, इथं सगळेजण आहेत आणि इथं एक जुनी विहीर आहे, तुम्ही बघू शकता, चौकोनी विहीर आहे. तर नंदी, नंतर इथं श्री चवणेश्वर प्रसन्न असं लिहिलंय, तुम्ही बघू शकता. त्याच बाजूला एक बारकं देवाचं मंदिर आहे. चला आता आपण चारी बाजूला फिरूया, कसं मंदिर आहे बघूया, पाया बिया पडूया. पण आज सोमवार म्हणून, सोमवार नाही म्हणून बंद आहे. बघू शकता. चला, मंदिर. मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथं आता महादेवाचं मंदिर आहे. तर चला आता आपण आत निघू जरा जरा. सध्या इथं कलर चाललाय, बघू शकता इथं मंदिर, नाथ मंदिर बघू शकता. चला आता आपण त्या मंदिरात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथं आता जानुबाई देवी प्रसन्न असं मंदिर आहे. आमच्या देवीचं मंदिर आहे, आमच्या गावात पण तसं मंदिर आहे, तसं देवीचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो आपण इथं मंदिरापाशी आलेलो आहे, पण इथं जरा देऊळ बंद आहे. आता इथं कुठं बाजू आजूबाजूला गु-, गुरव असले तर त्यांना बघूया, विचारून बघूया मंदिर उघडतात का. तर थांबा जरा, आपण आता विचारूया कोणाला तरी एखाद्याला, तर गुरव कुठे राहतात तर त्यांना विचारूया उघडताय का देऊळ. तर चला. ए कुत्र्यांना देव टाकायचं का बिस्किट? मी आणलंय बिस्किट. ते नाही टाकू की दोन चार टाकू, याला दोन चार टाकू, टाकू घाण घातलं हा. अरे पण ती कुत्र्यांचं बिस्किट दिला का? नाही रे, पार्लेचं बिस्किट पुढं आणलाय. थांबा जरा, त्याला टाकू आणि याला दोन टाकू जरा. चला.
बाई पहिली खा, मग तू खाऊन.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण मंदिरात आलेलो आहे. मंदिरातलं असं स्ट्रक्चर आहे, तुम्ही बघू शकता जुन्या काळातलं. चला, आता आपण आतल्या गाभाऱ्यात जाऊया. तर मित्रांनो, आपण आता आतल्या गाभाऱ्यात आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की आतल्या गाभाऱ्याचं स्ट्रक्चर असं आहे. हनुमानजी, नंतर सगळे देव शकता. हे मागे इकडे इकडे म्हणा की.
च्यवन ऋषींचे वडील भृगु भृगु ऋषींची समाधी भुईंजमध्ये आहे.
हा.
आणि भृगु ऋषींचे दोन लग्न झाली होती. दुसऱ्या पत्नीचा मुलगा च्यवन ऋषी आणि पहिल्या पत्नीचा मुलगा शुक्राचार्य, जे राक्षसांचे गुरु आहेत ना शुक्राचार्य, ते शुक्राचार्य. च्यवन ऋषीने या ठिकाणी बसून तपश्चर्या केलेली आहे आणि शंकराची तपश्चर्या केल्यामुळे या गावाला नाव चवणेश्वर पडलं, त्यांच्या नावावरून चवणेश्वर असं नाव पडलं. या चवणेश्वराची यात्रा अश्विन महिन्यातल्या चौथ्या रविवारी असते. यात्रेला करंजखोप, रंदलाबाद, गुळुंब, वाणीचेवाडी, वरकलवाडी या संपूर्ण परिसरातील लोक येतात. मेन गुळुंबची काठी आहे, ती गुळुंबची एका नवसाची काठी आहे, म्हणजे मानाची काठी आहे. त्या काठीची आणि गुळुंबच्या काठीची आणि इथल्या काठीची इथे भेट होते. तो सोहळा बघण्यासारखा असतो आणि ते छबिना वगैरे निघतो यात्रे दिवशी दिवसा. पलीकडे एक आंब्याचं झाड आहे, त्या अश्विन महिन्यातल्या तिसऱ्या शनिवारी या देवाचं
हम्म. बरं, ही मंदिर क- कधी कधी स्थापना झाली मंदिराची, ती तुम्ही सांगू शकता का जरा?
हे मंदिर तसं सांगता येत नाही, पण बहुतेक हे पांडवकालीन मंदिर आहे.
हम्म हम्म.
कारण त्याचं तसं काही इथं इतिहासमध्ये लिहिलेला वगैरे कुठं काही नाही, पण पांडवकालीनच असणार.
हा. बरं, म्हणजे पांडवांच्या काळात ही मंदिराची स्थापना झाली असं आपण म्हणू शकतो.
हां हां
चालतंय. तुमचं नाव सांगू शकता?
राजेंद्र पवार.
बरं बरं, तुम्ही इथले मुख्य पुजारी आहात का?
हां, पुजारी.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल मंदिराविषयी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मंदिराकडून इकडून दुसऱ्या बाजूने रस्ता आहे तिकडून वर जायला. आणि तळ बघू शकता तुम्ही कसं आहे. तर बघा, मानवी वस्ती आहे. तळ बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसलो वारं आहे. लोकांचा शर्ट बघा, वारं मला मागं ढकलते. बघा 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 तुम्ही.
जरा इस जगह को तो देखिए।
वाकई ये नजारा बहुत खूबसूरत है।
तर मित्रांनो, आता आपण मंदिरात आलेलो आहे चवणेश्वरवरनं. तर आता आपण खाली जाताना निघालोच आपण आता खाली. तर जाता जाता तिथं पण एक मंदिर आहे, तिथं पण जाऊया. तर चला आता जाऊया आपण खाली. तर मित्रांनो, आम्ही आता पवनचक्कीपर्यंत आलोय परत. आता आपल्याला देवळापाशी जायचंय जाता जाता. तर चला आता देवळापाशी जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही सगळे देवळापाशी आलोय. म्हणलं जाता जाता आपण त्या देवळापाशी जावा. आपण आलो तिथनं. तर तुम्ही बघू शकता घसारटे लय खाली चिखल आहे. बघू शकता तुम्ही इथं मंदिर आहे, श्री केदारेश्वर मंदिर कवठे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आपण मंदिरात आलेलो आहे. तर आत गाभाऱ्यात जरा पाया पडून येऊ. आत सगळं पाणी बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ काढायचा ह्याचा नको, ह्याचा काढ, ह्याचा कशाला काढायची, बाहेरचा काढा.
पाय बिय पडू आपण आता आणि जाऊ बाहेर. तर मित्रांनो, आता आपण इथं कापूर पेटवूया आणि उदबत्ती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आपण वानरांच्या इथं येऊन फोटो काढलेत वानरांवर. तर आता आपण घरी जाऊया. फ्रेंडली सगळी वानर. तर चला आता आपण जाऊया खाली. उशीर झालाय, साडेचार वाजला. आम्ही सकाळी साडे दहा अकरा वाजता निघलोय. तर चला आता.
तयार करून मग गावात लाईट पोरं सप्लाय चालू.
तर मित्रांनो बघा काय म्हणतोय, हे आ- इतकं पवनचक्की का हळू फिरती, कारण त्याच्यात अं, ही कमी इंधन कमी म्हणतोय लाका काय. तर मित्रांनो, आपल्याला तिकडे जायचंय. तर आता इथनं जाऊया रस्त्यानं असं तिथं तिथनं मग गावात डायरेक्ट. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण मागच्या डोंगरावरनं इथं आलोय खाली. बघू शकता तुम्ही मागं माझ्या डोंगर आहे, तिथनं उतरून इथं आलोय आपण. तर चला आता खाली जाऊया.
गपकी बास की. तर मित्रांनो, आता आपण चा रस्ता विसरलोय खाली येताना. आपल्याला इकडून जायचं होतं आणि आपण इकडून आलो. चला बघूया रस्ता कुठे. ए पहिला रस्ता हुडक बाबा, चल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण रस्ता विसरलो, पण बघू शकता तुम्ही कसले, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी आता चांगल्या रस्त्यानं आलो इथं आणि ती झाडीतनं गेल्यात. तर चला आपण खाली जाऊ पाठदिशी आता. तर फायनली मित्रांनो, आपण आता चवणेश्वरवरून खाली आलोय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला लाईक, share, subscribe करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही सगळी आता ही कटाळल्यात सगळी, पाय दुखायला लागलं बुवाचं. तर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल लाईक, share, subscribe करायला विसरू नका. तर thank you for watching this blog. Bye.